अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी, ठाण्यातील कासरवाडीच्या हिरानंदानी परिसरातून केली अटक. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र होतं, तेव्हापासूनच अजितदादांना दूर करण्याचा प्रयत्न, मंत्री धनंजय मुंडेंचा मोठा गौप्यस्फोट. दादा भुसे भरत गोगावलेंच्या पालकमंत्री पदाबाबत एकनाथ शिंदेंना विचारणार, मंत्री गुलाबराव पाटलांचं मोठं विधान. मंत्री नाही, राज्यासह संपूर्ण देशभरात काम करू शकतो, छगन भुजबळांचं सूचक विधान. संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाचा जनआक्रोश मोर्चा, सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षेची केली मागणी. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता कमीच, राज्य सरकारकडे प्रस्ताव नसल्याची माहिती.